पाटील काय काय हा या की जाता आता बघूया म्हटलं काय करला सा, कसलं ड्रिंचिंग चाललंय? जीवाणू सोडावले बघा, प्लॉट चांगला आलाय, जोर आहे की मग. जीवाणूंची कृपा, एवढं खतरनाक रिझल्ट येण्यामागे कारण काय? एवढं भारी रिझल्ट कसं काय येते तो? ही कमाल फ्रेश टू फार्मची बघा. हे जीवाणू तयार केल्यापासून आठ दिवसाच्या आत तुम्हाला पोहोचवतात आणि बाजारातील इतर जैविक खतांपेक्षा याचा सीएपी काउंट आम्ही डबल देतो आणि तुम्ही योग्य काळजीपूर्वक सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस हे वापरल्यामुळे चांगले रिझल्ट येतात. हे भारी आहे की मग. तुमच्याकडे अजून कुठले कुठले जीवाणू मिळतात म्हणायचं? ग्रीन रिव्होल्युशन कडे सध्या एनपीके कॉन्सर्शिया, स्फुरद विरघळवणारे जीवाणू, पालाश एकत्रित करणारे जीवाणू, याशिवाय rhizobium, Azotobacter, Azospirillum, Bacillus subtilis, बीज प्रक्रियेसाठी बीज कल्चर असे विविध प्रकारचे जीवाणू देतोय बघा आपण. चायला बरंच काय काय की, पण हे आता तात्या कुठल्या वेळी कुठलं वापरायचं ते पण सांगून जा की. आता ते उद्या आल्यावर सविस्तर सांगतो. खाली तात्याच्या शेताकडे पण जायचं आहे, त्यांनी वाट बघत बसलेत. चालतंय, निघू काय? लेका चहा तर पिऊन जा. मगाशी थर्मास भरून आणलाय बघ. पाटील लावू इथे चहा पीत बसलो तर तात्या खाली हाणतील मला. बर बर, जा जा, उद्या ये आठवण नाही तर मी तुला उद्या आणीन. येणार हो, चला.